सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. या श्रद्धांजली सभेमध्ये आपण सर्वांनी सामील व्हायचे.
श्रीराम, जय जय श्रीराम. आपण या ठिकाणी सर्वजण संतप्त भावनेने जमा झाले आहोत. या देशामध्ये हिंदू म्हणून जन्म घेणं आणि हिंदू म्हणून जगणं जर गुन्हा असेल आणि हिंदू म्हणून जर आम्हाला मारलं जात असेल तर या देशातल्या प्रत्येक हिंदूने आता विचार करायची वेळ आलेली आहे. ही घटना पहिली नाहीये. या देशाचा जर इतिहास उलगडून पाहिला तर हा देश हे अखंड हिंदू राष्ट्र नेहमी हिंदू ज्या ठिकाणी मारला गेला, हिंदू ज्या ठिकाणून पळून लावला गेला, तो तो भाग आज इस्लामिक दहशतवादाने भरला गेलेला आहे. ही हिंदूंची भूमी या हिंदू महासागरापासून हिंदू कुश पर्वतापर्यंत पसरलेली भूमी वेळोवेळी याचे तुकडे होत गेले. याचं कारण काय हे आपण सर्वांनी शोधलं पाहिजे. या कारणाचा विचार करून, याचा अभ्यास करून इथून पुढे आता हिंदूंनी जगलं पाहिजे, संघटित राहिलं पाहिजे. मारणाऱ्यांना त्यांची जात बघितली जात नाही, त्याची भाषा विचारली जात नाही, तो कुठल्या प्रकारचे कपडे घालतो ते विचारलं जात नाही, त्याचा धर्म विचारला जातो आणि मग त्याला मारलं जातं. आता तात्या म्हटले एका जणाला फतवे वाचता आले, अरे पण त्यांनी फतवे जरी म्हटले त्याची चड्डी काढून पाहण्यात आलं तो हिंदू आहे का मुस्लिम आहे, त्याची सुनता झाली होती का नव्हती हे पाहण्यात आलं आणि मग त्याला मारण्यात आलं. म्हणजे तुम्ही काही जरी केलं तर तुम्ही हिंदू आहे हे जर लक्षात आलं तर तुम्ही मारले जाणार. हा आपल्या समोरचा खूप मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. हे काश्मीरमध्ये इथून मागे घडत आलेलं आहे. टार्गेटेड किलिंग काश्मीरमध्ये होत आलेली आहे, परंतु आता ही समस्या फक्त काश्मीर पुरता उरलेली नाहीये. काही दिवसापूर्वी पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबादमध्ये याच पद्धतीने हिंदूंना निवडून निवडून हिंदूंच्या घरं जाळण्यात आली, हिंदूंच्या दुकानं जाळण्यात आले, मुर्शिदाबादमधून हिंदूंना पलायन करून लावण्यात आलं. अरे खूप लांब पश्चिम बंगालमध्ये जायची गरज नाही, त्या औरंग्याच्या मशीद त्या थडग्यासाठी नागपूरमध्ये नागपूरमध्ये जो महाल परिसर आहे तिथले जे वेगवेगळे भाग आहेत तिथे हिंदूंचे घर निशाणी केली गेली आदल्या दिवशी. हिंदूंच्या घरा कुठले, हिंदूंच्या दुकानी कुठल्या, आणि त्या दुकानी लुटल्या गेल्या, ते हिंदूंचे घरा फोडले गेले, हिंदू व्यक्तींना मारलं गेलं. ही स्ट्रॅटेजी काय आहे, ही मोडस ऑपरेंडी काय आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या या हिंदूंसाठी हा एकमेव फक्त भारत देश आहे हे लक्षात ठेवा. आणि जर हिंदू असा वारंवार मार खात राहिला, वारंवार पळत राहिला तर आपल्याला दुसरा पर्याय राहणार नाही. त्यामुळे आता मार खायचा नाही, मार द्यायच्या भूमिकेत आपण आलो पाहिजे. हिंदूंनी घाबरून पळायचं नाही, हिंदूंनी एक संघटित होऊन प्रतिकार करायचा, हिंदू म्हणून एकत्र यायचं, जातीपाती सर्वांनी विसरून जायच्या, सर्वांनी हिंदू धर्मीय म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि हिंदूंवर आघात करणाऱ्या या लोकांना वेळीच धडा शिकवला पाहिजे. या हिंदू समाजावर येणारं संकट खूप मोठं आहे. ही मोडस ऑपरेंडी खूप मोठी आहे. यांना सपोर्ट करणारे लोक दुर्दैवाने भारतातलेच आहे. एकाने अंजरायचं आणि एकाने गोंजरायचं हे चालणार नाही. एक जण फटके देतो आणि एक जण येऊन तुमची क्षमा मागतो किंवा तुमचं सांत्वन करतो. ही मोडस ऑपरेंडी आता इथून पुढे चालणार नाही. इथल्या या देशातील सर्व मी मुस्लिमांना या या निषेध सभेतनं मी एक प्रकारची त्यांना चिथावणी देतोय की मोडस ऑपरेंडी तुमची चालणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी हिंदूंचं साम्राज्य निर्माण केलं. दुर्दैवाने भारताच्या स्वतंत्र भारताच्या पहिल्या सरकार किंवा तिथून पुढच्या सत्तर वर्षाचे सरकार हे तुष्टीकरणाची राजनीती करत राहिले. ज्यांच्यासाठी या देशाचे तुकडे झाले त्याच लोकांचं तुष्टीकरण या भारतात भारत सरकार सत्तर वर्ष करत राहिलं. त्याचा परिणाम म्हणून देशाचे आज अनेक तुकडे व्हायची वेळ आली आहे. या देशामध्ये लोक म्हणतात भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह. अरे एकोणीसशे सत्तेचाळीस ला या भारताला स्वातंत्र्य मिळालं, एक मुस्लिम राष्ट्र निर्माण झालं. मग भारतामध्ये हिंदूंचे हे हाल का? याचा कारण आपण शोधलं पाहिजे, या कारणावर आपण विचार केला पाहिजे. आणि इथून पुढं या भारतामध्ये हिंदूंवर, हिंदू कुटुंबियावर कोणी हल्ला केला जाणार नाही, हा हिंदू विभागला जाणार नाही. बटेंगे तो कटेंगे याची प्रचिती आपल्याला वारंवार येते. त्यामुळं आपण एकत्र आलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे. या प्रकारच्या हिंदूंवर हल्ले करणाऱ्या लोकांना जे मदत करतात त्या मदत करणाऱ्या लोकांवर आपण बहिष्कार टाकला पाहिजे, आर्थिक बहिष्कार टाकला पाहिजे. जर हिंदू म्हणून जर आपल्याला विचारून मारलं जात असेल तर आपल्याला काय भीती आली, तुझं नाव काय, त्या दुकानदाराला विचारायचं, त्याचा क्यू आर कोड स्कॅन करायचं, खरं नाव बघायचं आणि तरच व्यवहार करायचा. यांच्या आर्थिक नाड्या आवळल्याशिवाय इथून पुढे आता आपल्याला पर्याय नाहीये. यांना जर या देशात बंधू भावनेने जगायचं असेल तर एक लक्षात ठेवा, हा हिंदूंचा देश आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, हा महाराणा प्रतापांचा देश आहे. आम्ही इथून आता पळणार नाही, आम्ही आता मार खाणार नाही. तुम्ही आता लक्षात ठेवा, जर जगायचं असेल तर बंधू भावनेने जगा, सर्वांशी प्रेमाने ऐक्याने वागून जगा. एकाने मारायचं आणि दुसऱ्यांनी सांत्वन करायचं हे आता चालणार नाही. त्यामुळे आता इथून पुढे लक्षात ठेवा, हा जो हल्ला झालेला आहे हा केवळ काश्मीरवरचा हल्ला नाहीये, हा संपूर्ण भारतावरचा हल्ला आहे, संपूर्ण हिंदू समाजावरचा हल्ला आहे. त्यामुळे संपूर्ण हिंदूंना मी आवाहन करतो की या निषेध सभेच्या निमित्ताने आपण सर्वजण आपल्या मनाशी खुणगाठ बांधू की आम्ही हिंदू म्हणून एक राहू. या हिंदू धर्मावर, हिंदू समाजावर आलेला संकट हे माझ्यावर आलेलं संकट आहे. यामध्ये राजकारण, पार्टी, पक्ष सरकार हे गेलं तेल लावत. कुठलंही सरकार असलं तरी हल्ले होतातच, हे लक्षात ठेवा. आज देशात हिंदुत्ववादी सरकार आहे तरी हल्ले होतात, याचा अर्थ काय आहे? तर हिंदू संघटित नाहीये. हिंदू संघटित नसल्यामुळे यांची हिंमत होती आणि यांच्या पाठीशी उभे राहणारे, यांचं तुष्टीकरण करणारे आपलेच हिंदू लोक आहे, बांडगुळा आहेत, म्हणून आपल्या हिंदूंना मार खावा लागतो. म्हणून हिंदूंनी एकजूट होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आज या सभेच्या निमित्ताने सर्वांना विनंती करतो की इथून पुढं भारताच्या कुठल्याही भागात, कुठल्याही कोपऱ्यात जर हिंदूंवर अन्याय अत्याचार झाला तर आपण असं वेळोवेळी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन हिंदूंची ताकद दाखवली पाहिजे. या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्व शिर्डी ग्रामस्थांनी, ही शिर्डी शहरातल्या सर्व हिंदुत्ववादी तरुणांनी, संघटनांनी ही निषेध सभा घेतली, त्याबद्दल मी सर्व संघटनांचे, सर्व हिंदू समाजाचे या ठिकाणी कौतुक करतो आणि वारंवार याच पद्धतीने आपण एकत्र येऊ आणि हिंदू समाज संघटित ठेवू. जय श्रीराम. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. या ह- या हरामींचं करायचं काय? अरे देश के गद्दारों को करायचं काय? गद्दारों को गोली मारो, अरे देश के इन गद्दारों को.
रामचंद्र के भारत माता के. लाड्यांचं करायचं काय? अरे पाकिस्तानी लाड्यांचं करायचं काय? अरे दूध, अरे दूध मांगो खीर देंगे. अरे पाकिस्तानी भडव्यांचं करायचं काय?